नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सोळाव्या छत्रपती संभाजी महाराज मराठी साहित्य संमेलनाध्यक्षपदी डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची निवड. साहित्य परिषदेचे अध्यक्ष शरद गोरे यांची माहिती. पुणे येथील अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आयोजित सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मौलाना अब्दुल कलाम सभागृह, कोरेगाव पार्क, पुणे येथे होणाऱ्या सोळाव्या छत्रपती संभाजी महाराज राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी डॉक्टर श्रीपाल सबनीस यांची निवड करण्यात आल्याची माहिती साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद गोरे यांनी दिली. छत्रपती संभाजी महाराज यांच्या साहित्यिक पैलूंचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून या संमेलनाचे आयोजन दरवर्षी विविध ठिकाणी करण्यात येते. सबनीस यांनी एकूण पंचेचाळीसहून अधिक ग्रंथांचे विपुल लेखन केलं असून त्यामध्ये सामाजिक, ऐतिहासिक, शैक्षणिक, ग्रामीण, प्रबोधनात्मक, चिंतनात्मक, धर्मशास्त्र, जीवनशास्त्र आदी विषयांचा समावेश आहे. पिंपरी चिंचवड येथे संपन्न झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासह त्यांनी आजवर चाळीसहून अधिक विविध साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवलं आहे. त्यांच्या अमोघ वाणीतून त्यांनी रसिकांना मंत्रमुग्ध तर केलंच, त्याबरोबरच वास्तवाचे नवे आत्मभानही दिलं. राज्य शासनाच्या पुरस्कारांसह आजवर शेकडो पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. ग्रंथपूजनानं या साहित्य संमेलनाची सुरुवात होणार असून त्यानंतर उद्घाटन समारंभ, परिसंवाद, कवी संमेलन, चर्चासत्र आणि संमेलनाचा समारोप असे स्वरूप असणार आहे. संमेलनाच्या नियोजनासंदर्भात नुकतीच एक बैठक संपन्न झाली. त्यावेळेस राष्ट्रीय खजिनदार फुलचंद नागटिळक, राष्ट्रीय उपाध्यक्ष शुभांगीताई काळभोर, माजी विश्वस्त किशोर टिळेकर, पुणे विभागीय अध्यक्ष सूर्यकांत नामगुडे, पुणे पूर्व जिल्हाध्यक्ष सुरेश वाळेकर आदी उपस्थित होते.